नमस्कार श्रोतेहो, नर्मदे हर, श्रीराम समर्थ. मी shailaja patankar. माझ्या यूट्यूब चॅनेलवर यापूर्वी दोन हजार वीस साली करोना पेंडॅमिकमध्ये मी श्रीराम विजय हा श्रीधर कविकृत ग्रंथ, ज्याच्या नऊ हजार एकशे सत्तेचाळीस ओव्या आहेत, तो ओव्या आणि निरूपणासह आधी माझ्या वैयक्तिक ग्रुपवर प्रसारित केला होता आणि नंतर ह्या यूट्यूब चॅनेलवर प्रसारित केला. त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये समर्थ सद्गुरू श्री रामदास स्वामी यांचं चरित्र समर्थ हृदय श्री शंकर श्रीकृष्णदेव यांच्या लेखणीतून, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचून संशोधनात्मक असा हा जो ग्रंथ लिहिलेला आहे समर्थांवर, त्याचं सार असं मी त्रेसष्ट भागांमध्ये प्रसारित केलं. परंतु या दोन्हीच्या आधी दोन हजार सतराला मी वाहनाने नर्मदा परिक्रमा केली होती आणि त्याचाही त्या परिक्रमेचा जो की माझा अनुभव होता, मीही रोज काही नोंदी घेत होते. भारती ठाकूर यांचं मी पुस्तक वाचलं होतं, नर्मदा परिक्रमा एक आंतरप्रवास. तेव्हापासून आकर्षण निर्माण झालंच होतं आणि त्यांनी डायरी स्वरूपात जसं लिहिलं दर दिवसाची माहिती, अनुभव, त्यांची पायी परिक्रमा, त्यामुळे त्यांच्या एक एक आध्यात्मिक अनुभव इतक्या उच्च कोटीचे आहेत जे आपल्याला आकर्षित करतात या परिक्रमेकडे. प्रतिभाताई चितळेंचं ऐकलं होतं. तसा माझा जरी अनुभव नसला वाहनाने असल्यामुळे, तरीसुद्धा मी नोंदी घेत होते. त्यामुळे आपल्याला ह्या माझ्या माहितीतून तुम्हाला वाहनाने परिक्रमा करायची वाटली तर चा जो मार्ग आहे परिक्रमेचा, तो आमचे काही अनुभव, तिथे येणाऱ्या अडचणी, या सगळ्यांची माहिती मिळू शकते काही फोटो आणि व्हिडिओंसह. त्यामुळे आपण आपला हा प्रवाससुद्धा यूट्यूब आपल्या यूट्यूब चॅनेलवर प्रसारित करावा असं मनात आलं आहे. आज हा पहिला भाग श्रोते मी आपल्याला समर्पित करते, ज्यात नर्मदेची माहिती आपण पहिली प्रथम घेऊया की ही नर्मदा परिक्रमा जी केली जाते, का केली जाते, त्याचं वैशिष्ट्य काय, नर्मदा नदीची माहिती काय, इथून आपण सुरुवात करूया. विश्वात म्हणे फक्त नर्मदेचीच परिक्रमा केली जाते, बाकी कुठल्याही नदीची नाही. इतकं तिचं असाधारण महत्त्व आहे. नर्मदा नदीचा उगम मध्य प्रदेशातील मैकल पर्वतावर अमरकंटक येथे होऊन तिथून ती पश्चिमेकडे वाहत जात पश्चिमेला अरबी समुद्रात रेवासागर इथे जाऊन मिळते. ती अशी संपूर्ण आडवी वाहत जाते, म्हणून तिला भारतमातेची मेखला पण म्हटलं जातं. ह्या नर्मदा नदीला नऊशे नव्याण्णव नद्या येऊन मिळतात. त्यामुळे ह्याची परिक्रमा करताना आपण सहस्र नद्यांची परिक्रमा केल्याचं पुण्यही असतं. आणि ह्या नऊशे नव्याण्णव नद्यांची सुद्धा म्हणजे इतकी अचूक परिक्रमा फक्त मार्कंडेय ऋषीने केली असा उल्लेख आहे. मार्कंडेयाने प्रथम परिक्रमा केली, जी म्हणजे त्या मधल्या छोट्या नद्याही त्यांनी ओलांडल्या नाहीत, त्यांच्या उगमाच्या पर्यंत जायचं परत यायचं अशा पद्धतीने त्यांनी परिक्रमा केली असं मान म्हटलं जातं. त्यांनी नर्मदा पुराणही लिहिलं. त्यांच्या व्यतिरिक्त अनेक त्यानंतर संत महात्म्यांनी परिक्रमा केल्याचे उल्लेख आपल्याला माहीत आहेत. गोंदवलेकर महाराजांच्या तर कथा आपल्याला खूप माहीत आहेत. त्यामुळे त्याच्या काठी अनेक अनेक ऋषी मुनींनी, इतकंच काय देवतांनी सुद्धा तपश्चर्या केलेली असं मानलं जातं. आत्ताही असं मानलं जातं की आजही तिथे जे काही नदीकाठी दगड आहेत तिथे अनेक असे तपश्चर्या केलेले ऋषीमुनी त्या दगडाच्या रूपात अस्तित्वात आहेत अशी भावना आहे. ही नर्मदा नदी एवढी पवित्र मानली जाते की असं म्हणतात की गंगा, आपण गंगेत स्नान करतो आणि म्हणतो की स्नान केलं की पवित्र झालो, पण गंगा म्हणे म्हणते की सगळ्यांचं पाप घेऊन आणि मी जी मळते, मी जी दूषित होते ती मला मात्र नर्मदेत जाऊन स्नान करावं लागतं. आणि असं मानलं जातं की वर्षातून एकदा गंगा नर्मदा नदीत येऊन स्नान करते. हिच्या उत्पत्तीबद्दल पुराणात अनेक कथा आहेत वेगवेगळ्या, पण एक आहे की शंकराने खूप तप केलं कठोर, त्यात त्यांना जे घाम आला त्याच्या घामाच्या बिंदूतून हिचा उगम झाला आणि अत्यंत सुंदर अशी कुमारिका, पण शंकरांनी तिला प्रवाहित केली जनकल्याणाकरता. अशी कथा आहे की तिने दहा हजार वर्ष तपश्चर्या केली शंकराची आणि प्रसन्न करून घेतलं. शंकरांनी वर मागायला सांगितला तर तिने काही वर मागून घेतले. त्यातला प्रथम वर असा मागितला की तुम्ही माझ्यात सामावले पाहिजे. गंगेनी काय म्हटलं, मला तुमच्याजवळ वास द्या, तर शंकरांनी त्याला तिला जटेत ठेवलं. नर्मदेने सांगितलं तुम्हीच माझ्यात सामावले पाहिजेत, शिवतत्व माझ्या कणाकणात पाहिजे. त्यामुळे असं मानलं जातं की नर्मदेच्या कणाकणात शिवतत्व आहे आणि तिथे त्या नदीत जेवढे काही दगड असतील, पत्थर असतील ते शंकर आहेत, कंकर में शंकर. आजूबाजूलाही सर्व जास्तीत जास्त शंकराची देवळं आहेत. अतिशय ऊर्जा मिळेल असं दोन्ही तटांवरचं वातावरण आहे आणि त्यामुळे जे विशेष करून पायी परिक्रमा करतात त्यांना तर ईश्वरीय अनुभूती आल्याशिवाय राहतच नाही. असे आपण कितीतरी किस्से तुम्ही या यूट्यूब चॅनलवरच वेगवेगळे ऐकले असतील. पण बसनी करून सुद्धा आपण एक खूप वेगळा आनंद घेऊन परत येतो. हा माझा आणि माझ्याबरोबरच्या माझ्या सहभगिनींचा अनुभव पण मला आपल्यापर्यंत शेअर करावा असा वाटला, म्हणून माझ्या या यूट्यूब चॅनलवर आजपासून ही परिक्रमा मी प्रसारित करत आहे. पण श्रोते हो, आपण तत्पूर्वी एक व्हर्च्युअल नर्मदा परिक्रमा करूया.
सबिन्दु सिन्धु सुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विषत्सु पाप जात जात कारिवारि संयुतं कृतान्तदूत कालभूत भीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदम्बुलीन दीनमीन दिव्यसम्प्रदायकं कलौ मलौघभारहारि सर्वतीर्थनायकं सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. महागम्भीर नीरपूर पापदूत भूतलं ध्वनत्समस्तपातकारिदारिता पदाचलं जगल्लये महाभये मृकण्ड सोनुहर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. गतं तदैव मे भयं त्वदम्बुवीक्षितं यदा मृकण्डसून शौनकासुरारिसेवि सर्वदा पुनर्भवाब्धि जन्म जन्म भवाब्धि दुःखवर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीर तीर धीर पक्षि लक्ष पूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. सनत्कुमार नाचिकेत कश्यपात्रिषट्पदे व्रतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदे रवीन्दुरन्ति देव देव राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधं ततस्तु जीव जन्तु तन्तु भुक्ति मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शङ्करं धाम वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। अहो मृतं स्वनं श्रुतं महेश केश जातटे किरातसूतवाडवेषु पण्डिते शठे नटे। दुरन्त पाप तापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
श्रोतेहो, ह्या परिक्रमेला जाण्याचं स्फूर्तिस्थान काय, कारण ही अवघड आहेच बसने सुद्धा. आम्ही सिनियर सिटीजन, साठ पासष्टच्या पुढचे, आणि मी तर कधीच केली नसती, कारण मुळात दोन हजार नऊपासून मी ढोपरातून अधू आहे आणि मी खाली बसत नाही, खाली झोपत नाही, तर चालतही नाही खूप, कशी काय करणार परिक्रमा. पण हा जो एक विश्वास सर्वत्र मानला जातो की मैयाची इच्छा असली तर तुम्ही करताच करता परिक्रमा, तसं माझ्या मनात इच्छा उत्पन्न होण्यापेक्षा तिच्या मनात नक्की झाली. अशी घटना घडली की माझ्या बहिणीची सून आहे, तिने सहज मला विचारलं की माझे माहेर भाऊ बहिणी जात आहेत परिक्रमेला, डोंबिवलीहून बसनी धर्माधिकारी म्हणून व्यवस्था करतात, जायचं आहे का तुम्हाला, सोबत आहे तुम्हाला. मला छान वाटलं आणि मला मुळात अशी हौस असल्यामुळे मी लगेच होही म्हटलं. पण मग विचार केला, छे छे, डोंबिवली ते डोंबिवली बसने इतका वेळ बस आणि हा काही प्रवास मला झेपणार नाही. दुसरं बसमध्ये चढायला खूप उंच पाय टाकायला लागतो, तेही मला अवघड. परत सगळी झोपण्याची व्यवस्था कशी होईल तिकडे परिक्रमेत, कुठेही राहायला लागतं असं ऐकलं आहे, कुठेही स्नान करायचं म्हणजे स्नान घाटावर करायचं पण तिथेच कपडे धुवायचे काय वगैरे अशा गोष्टी कथा खूप ऐकल्या त्यामुळे. आणि परत बसेस ज्या असतात ह्या मोठ्या बसेस त्या खूप दूर उभ्या राहतात आणि आधीच घाटाशी यायला दोन दोन तीन तीन किलोमीटर जायला लागतं असंही ऐकलेलं. छे छे छे, हे आपलं काही काम नाही असं नक्की झालं, पण डोक्यातला किडा काही जाईना. आणि योगच होता असे असं म्हणायला हरकत नाही, कारण दुसऱ्या दिवशी देवळात मला माझी एक मैत्रीण भेटली, स्मिता. तिला मी म्हटलं, काय गं परिक्रमा करायची का, कालपासून डोक्यात विषय शिरलाय, करूया की म्हणाली. मला तर पायी करायची. म्हटलं छे छे, पायी तर मला शक्यच नाही, वाहनाने करायची हवं तर आपण कार घेऊन जाऊ, चारच जणी जाऊ आणि करूया, ट्रेननी जाऊ आधी इंदोर उज्जैन कुठे ते आणि जाऊ. हो येते म्हणाली, मला पायी करायची पण मी तुझ्याबरोबर येईन. मी म्हटलं माझी अर्धवट सोडायला पण लागेल ना परिक्रमा. चालेल म्हणाली, तुझ्याबरोबर मी परत येईन कोणी नाही आलं तर. बस एवढा शब्द तिने दिला आणि माझ्या मनात निश्चय झाला की परिक्रमा करायची. मग आम्ही शोधायला लागलो. आमच्या पार्ल्यामध्येच मंगलदर्शन यात्रा कंपनी म्हणून आहे, आगरकर, त्या आजी तीस वर्ष परिक्रमा नेत होत्या बसनी.
त्या थकल्यात आता, सतरा साली त्या नव्वद वर्षाच्या होत्या, पण त्यांचे पुत्र आगरकर काका ते नेतात असं कळलं. त्यांना जाऊन भेटलो, त्यांनी लगेच होकार भरला आणि चार जणी तर चार जणी, तुमची इच्छा ना, मला प्रॉफिट होणार नाही काही, पण मला चालेल, मी नेतो तुम्हाला, पण मी तुमच्याबरोबर येणार, तुम्ही सगळे सिनियर सिटीजन आहात आणि मी एकटा नाही, कारण परिक्रमेतले काही नियम आहेत, तुम्हाला बाहेर खाऊन चालत नाही, कांदा लसूण खायची नाही, एवढे वीस दिवस तुम्ही कसे काढणार, म्हणून मला माझ्याबरोबर कुक आणि दोन असिस्टंट घ्यायला लागतात, असे आम्ही चार, आपण आठ होतो. तुम्ही अजून काही माणसं मिळवलीत तर आपण टेम्पो ट्रॅव्हलर करू आणि टेम्पो ट्रॅव्हलर घाटाच्या जास्तीत जास्तीत जास्त जवळ नेता येतो असं त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही उत्साहाने माणसं शोधायला सुरुवात केली आणि योग जुळत आला. पार्ल्यातल्या आम्ही सहा जणी, काकांनी ठाण्यातली चार माणसं, एक जोडपं होतं बेलसेकर म्हणून आणि दोन अजून भगिनी होत्या, अशी चार, काकांची चार माणसं, अशी आम्ही चौदा माणसं झालो आणि आमची यात्रा निश्चित झाली करायची. त्यांनी काही नियम सांगितले आम्हाला, कमीत कमी सामान जवळ ठेवा हेही सांगितलं. मी काकांच्या माझ्या अटी चालूच होत्या आणि माझं सगळं निगेटिव्ह विचार चालूच होते. मी म्हटलं मला यायचं आहे पण मी खाली बसू शकत नाही, मी कुठेही खाली झोपू नाही शकणार काका, धर्मशाळा असली तर. मला किमान तुम्हाला काहीतरी व्यवस्था करायला लागेल माझ्यापुरती तरी, बाकी ह्या सगळ्या झोपू शकतात. काहीच नसेल तर मला हाताची खुर्ची ठेवा, मी रात्रभर खुर्चीवर बसून झोपेन, पण मला व्यवस्था करायचं तुम्ही आधी शब्द द्या. काय विचारू नको. मी जितकं निगेटिव्ह बोलत होते तितकं काका पॉझिटिव्ह बोलत होते. आणि म्हणजे म्हणून मी परत परत हे का सांगते की मैयाची इच्छा होती की आम्ही वाहनाने का होईना या जन्मात परिक्रमा करावी. माणसाचा जन्म काय माहीत आपल्याला प्राप्त आहे की नाही पुढे. आणि मग तो दिवस उगवला, दहा नोव्हेंबर दोन हजार सतरा. अगदी मोजकं सामान बरोबर घेण्याचं ठरलं तरी प्रत्येकीचे तीन चार डाग झाले होते. आमची ही परिक्रमा कशी झाली, त्याची सुरुवात कशी, कुठल्या कुठल्या मार्गाने आम्ही गेलो, आम्हाला काय अडचणी आल्या, त्या कशा निभावल्या आणि मैयाने कसं सतत आम्हाला जाणीव करून दिली, हे सगळं काही त्या त्या भागातील फोटो, घाटावरील फोटो, नर्मदेचं दर्शन अशा व्हिडिओ सकट आपण आता पुढच्या भागापासून ऐकणार आहोत. श्रोते हो, मला खात्री वाटते म्हणजे हा माझा अनुभव तुम्हाला आनंद देईल आणि तुम्हाला आवडलं तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. एवढं म्हणून मी इथेच विरामते. आपण भेटू पुढच्या भागात नर्मदा परिक्रमेला. चला माझ्याबरोबर.